हे नको डोळे जाईल. फोटो स्टुडिओ मध्ये येऊन खूप भारी वाटलं. फोन भाऊ आहे आपला, DM करा.
थोडं घाबर.
अरे तू अरे लय दूर झालं दत्ता, बाहेर आहे, बाहेर आहे.
मग बॉल.
बॉल नाही रे, बॉम्ब.
Angle direct angle change.
Out कर जरा, स्टार्ट. तर आज होळीचं शूट आम्ही छान केलंय मस्त मध्ये. फुल फुल ब्लॉग बघा तुम्ही, मज्जा येईल. Public, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉग मध्ये. तर आज आपण होळीचं शूट करणार आहे. होळीच्या शूट साठी आलेत आज मम्मी आणि पायल. पायलची मम्मी, माझी मम्मी दुसरी आहे, तुम्हाला दाखव माझ्या मम्मीला. तर पायलची मम्मी म्हणजे आपली मम्मी, काही विषय नाही, सगळ्यांची मम्मी सेम असते. पण माझी मम्मी आणि पायलची मम्मी दिसायला वेगवेगळे आहेत थोडेसे. तर पायलला काही दाखवायची गरज नाही, पायलला तुम्ही बघितलं असेल. तर मला बघून घ्या थोडी.
ऐक ना, मला नाही बघितलं गाईस, सो मला आता बघा तुम्ही.
नाही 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 दाखवायचंय. तर आज खूप मज्जा येणार आहे. तर भरपूर लोक वगैरे येणार आहेत आज होळीच्या शूटला. संध्याकाळ झाली, अगरबत्ती पेटवली, आता ओम बुम भुसकुंडा म्हणून शूट चालू करूयात. तर व्हिडिओ, अरे थांब जरा, तुझा आवाज लई आहे.
गाईस, सो माझ्या फोटोजला लाईक आणि शेअर करा.
तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, आज खूप मज्जा येणार आहे. होळीत निस्तर राडा करून टाकणार आहे आज आपण. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. तर आमचा भाऊ आलाय बुट्ट्या. कुठे आहे बुट्ट्या? शुभम आलाय, मॅनेजर आमचा मालक बुट्ट्या आलाय.
बुट्टा नाही, शुभम आलाय पहिला.
तर बघू शकता आज शूटला कोण आलाय. अरे लईच गोरी दिसायला लागली बाई.
Lucky Punekar.
अरे मी गोरा दिसतोय तुझ्यापेक्षा जास्त.
ए भाई, मी पण बघ कमी नाही, कलर लावलाय.
कोण सगळ्यात जास्त गोरा आमचा पोरा, बघू शकता तुम्ही.
अरे यो गोरा आहे इथं बघ गोरा.
सगळ्यात गोरा मी आहे.
मी गोरा आहे. सरक
ए, मी
ब्लॅक डायमंड बघ,
अरे सरक,
गोरी आहे, स्वतः
ब्लॅक डायमंड,
अरे सरक सरक.
मी आहे.
ब्लॅक डायमंड बघ, ब्लॅक डायमंड.
मी आहे ना भाव.
मी कलर लावलाय म्हणून का दिसतोय, मीच गोरा आहे.
तर पब्लिक, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
तर जाऊन द्या गोरा, नाही नाही गोरा बिरा जाऊन द्या,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
जाऊन द्या, गोरा बिरा सोडा. बघू शकता होळीचं शूट नाही, दुकान झालंय खराब. तरी
मी पण झालं खराब आणि ह्यो पण झालं खराब.
अरे हे सल्लो गेले
थांबा,
चला जाऊन द्या, शूट करू आता. हा ना
आताच त्यांचे कपडे घाण तर होणारच आहेत, ते मला पण माहिती आणि तुला पण माहिती आहे. ते आपले कपडे तर घाण होणारच आहेत.
डोळे बंद कर,
पादरे, टाइमपास नको करू.
हे नको, डोळे जाईल लाव.
नाही नाही, ते
नको असं फेक रे बुट्ट्या आहे.
डोळे बंद कर रे तू.
नको नको,
हा सोड, चल झालं. इकडं बघ, कसं वाटलं होळीच्या आधी होळी खेळून कसं वाटलं?
मी आजाद केलेला पाखराला लई
तुझ्यावर तर नव्हतंच करायचं,
ते कर ना.
शीट ते माहिती ना डायलॉग आहे, पहिला रंग लावशील का तुला? बघ रंग कोणी लावला.
तुझ्यावर तर नव्हतंच करायचं.
<laughs> पहिला रंग, पहिला रंग.
भाई इज्जत करो. ये साला गर्मी खत्म क्यों नहीं होती भाई?
क्या बेइज्जती केली भाई. ए भाई,
थोडं घाबर एवढे
ते घाबरते रिअल मध्ये नाही का?
हा घाबरती, डायरेक्ट सरकून जाते, अँगलच बदलून
क्यों रे?
हा, अँगल डायरेक्ट अँगल चेंज होते.
जाते.
तर बीके भाई आमचं शूट करतोय, तर आम्हाला दाखव जरा, इथं दाखव. ए, होली हे, होली हे.
असं अजून 2, 3 स्टार्ट.
आउट कर जरा फेस काहीतरी वेगळं.
थांब जरा भाऊ, कलर संपला.
क्या बे गरीब.
दुसरी पोज दे बरं, असं कमरेवर हात ठेवून वगैरे पुढं पाहिजे.
मलाच काय करावं लागेल भाऊ?
या साईडला क्रॉस मध्ये
अरे मग भाऊ, तू स्वतःच्या अंगावर पाडून घेतो, मी पाडून नाही घेत रे भाऊ.
मांडीवर.
कलर एवढा एकदम नको घेऊ, एकदम तेवढा कलर घेतला ना मग त्या अंगावर पाडून थोडा थोडा घे नाही.
ह्यो ठेव ना असं. हा, बस. हा, तशीच बस.
ए, बाटलांचा बैलगाडा.
काय?
फुकायचं का भाऊ?
केस मागे घे. डोळ्यावर.
वा.
रस प्यायला म्हटली माय.
1 2 3 स्टार्ट.
तो कसला
थोडा
काल तो कसला म्हणत होता यार.
थांब, तशीच बस.
अरे अरे, बरंच का, बरंच का?
किती रे, किती किती किती?
कोण तू?
तुला मागे घे. स्टार्ट.
जरा मान सरळ रे. आई शपथ, असं वाटायला लागले तू फेक मारायला लागली.
कसं काय बसलीस रे? स्टार्ट.
चुकी नाही.
असं.
हस मत पगली, प्यार हो जाएगा.
बाबो. पोटराच वाटते.
दाखव, फोटो दाखव.
थांब, नीट नीट उभं यायचं, दाखव. लांब घे कॅमेरा. ओके, हो बघ. इकडं घेतो. 3 स्टार्ट. आउट कर.
चेंज करू?
पाउंट कर रे.
पाऊ पाऊ. मला येतच नाही करता.
नीट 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 नीट. कमरेवरच हात ठेव. कॅमेराला चीज कर. थोडं चिन खाली. हा, 1 2 3 स्टार्ट.
आलोय भाऊ कलर चालू.
हा, घे, जा आता, जा मागं थांब थांब. अरे लय दूर झालं दत्ता, बाहेर आहे, बाहेर आहे.
घे घे घे, लवकर लवकर घे.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
चालू आहे तर इथं बघा, स्मोक बॉल.
बॉल नाही रे, बॉम्ब.
बॉल भाई.
तर पब्लिक, डोकं खराब झालेलं आहे. तर सगळा राग मला बुट्ट्यावर आलेला आहे. ह्यो कुठं भेटला की ह्याला बिंदास मारू नका, माझा मित्र येतो. शेवटी थंड आणाय गेलेत पोरं, थंड व्हा. तर तुम्हाला दुकानात येऊन कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. खरं का खोटं?
हे भारी वाटलं.
अवतारच खराब झाला बिचारीचा बेकार.
हा, पण मी आले होते मस्त पैकी आंघोळ वगैरे करून, पण इथं माझा अवतार.
हे बघू शकता. मग आम्ही काय पारुशा आलतो का? क्या मजाक कर रहे हो तुम?
साला गर्मी खतम क्यों नहीं होते भाई?
हिथं आलो की गोरा दिसतो आम्ही, कारण हाय मी गोरा.
अरे
तर पब्लिक बघू शकता, आमचं शूट झालेलं आहे.
कर रे आमचे फोटो.
तर हे हायच हे गरीब हायच, इकडं
ते तिथं
ह्यो गरीब बुट्टा आहे.
गरीब हायच, फोटो काढ निसत. तर शूट झालेलं आहे.
कोण रील स्टार आले नाही की हे फोटो काढ.
आता पुढचं
लकी आली होती आमच्याकडे, ती आली.
ताई सांगतात.
लकी आहे का नाही बघूया. ती आज आली तर उद्यापासून कस्टमर आले तर आमच्यासाठी ती लकी असन. तर लकी, कसं वाटलं आज?
नाही, खरंच मला फोटोमध्ये म्हणजे फोटो स्टुडिओमध्ये येऊन खूप भारी वाटलं. फोटोचं जे क्वालिटी वगैरे, क्लिअरिटी खरंच खूप छान होती. इथून पुढं तर मी इथंच शूट करणार आहे.
हस की जरा.
तुम्हाला जरी आवडलं तरी इथंच या आणि भाऊ आहे आपला, DM करा. मस्त भाऊ फोटोशूट तुमचं करून देईल.
इज्जत बीके भाऊ, डॉन बीके.
औ नंबर का भी के.
फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर अजून शेअर करा, ते
आणि शेअर करायला तर विसरू नका.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब
बेल आयकॉन घंटा दाबा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईबेशन करा हो.
तर आता मी तिला बोललो होतो व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला बोललो होतो तिच्यासाठी गिफ्ट देणार आहे शेवटी.
सबस्क्राईबेशन.
तर आता मी तिला गिफ्ट देणार आहे, बघू शकता. थांबा तुम्ही चालू ठेवा. तिच्यासाठी गिफ्ट बघू शकता, इथं वरती ठेवलंय मी तिच्यासाठी गिफ्ट.
गिफ्ट मिळणार.
तर <laughs> तिला गिफ्ट दिलेलं आहे. तर बघू शकता कशी दिसती गिफ्ट मध्ये.
बघू शकता तुम्ही, छोटस बाळ ABCD.
तर
ABCD Satara.
थांबा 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 थांबा.
टाटा बाय बाय. पुढचा Blog लवकर उद्या अपलोड करेन.
ABCD.
नेक्स्ट रील स्टार कोण पाहिजे कमेंट मध्ये सांगा.
नक्की.